राळेगावच्या पाणी प्रश्नावर पालकमंत्र्यांची अमृत मोहोर. सत्तेचाळीस पॉईंट सदुसष्ट कोटींची योजना मंजुरीच्या अंतिम टप्प्यात. नगराध्यक्ष व उपनगराध्यक्षांनी दिली पत्रकार परिषदेतून माहिती. अमृत टू पॉईंट झिरोमुळे शहराचा पाणी प्रश्न कायमचा सुटणार. राळेगाव शहराच्या विकासातील सर्वात महत्त्वाचा टप्पा मानली जाणारी सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपयांची अमृत टू पॉईंट झिरो पाणीपुरवठा योजना आता पूर्णत्वाकडे झेपावत आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे सर्व शासकीय सोपस्कार पूर्ण झाले असून येत्या आठवडाभरात या योजनेला अंतिम प्रशासकीय मान्यता मिळणार आहे. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या गंभीर पाठपुराव्यामुळे हे यश शक्य झाले असल्याची माहिती राळेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. अधिवेशनातील पाठपुरावा ठरला निर्णायक. नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान राळेगाव नगरपंचायत पदाधिकारी व सहकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री संजय राठोड यांची भेट घेऊन शहराच्या पाणी प्रश्नाविषयी भीषणता मांडली. ती ओळखून तातडीने मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांची शिष्टमंडळासह भेट घेऊन योजनेस प्रशासकीय मान्यता मिळावी यासाठी पालकमंत्र्यांनी पत्र दिले. या जलद हालचालींमुळे योजनेचा मार्ग मोकळा झाला असून लवकरात लवकर शुद्ध पा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरू होण्याचे संकेत मिळाले आहेत. पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती. शुक्रवारी सायंकाळी चार वाजता पार पडलेल्या या पत्रकार परिषदेला नगराध्यक्ष रवींद्र शेराम, उपनगराध्यक्ष जानराव गिरी, बांधकाम सभापती दिलीप दुदगीकर, आरोग्य सभापती सौ ज्योत्सना डंभारे आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप ठुणे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रक्रियेत प्रशासकीय अधिकारी आणि तांत्रिक टीमनेही मोलाची भूमिका बजावली असल्याचे यावेळी सांगण्यात आले. राळेगावकरांमध्ये आनंदाचे वातावरण. शिवसेना शिंदे गट आणि नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी गेल्या अनेक दिवसांपासून या योजनेसाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. सत्तेचाळीस कोटींहून अधिक निधीच्या या योजनेमुळे शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न केवळ सुटणारच नाही, तर आगामी पंचवीस वर्षांची गरज लक्षात घेऊन पाण्याचे नियोजन केले जाणार आहे. पालकमंत्र्यांच्या पुढाकारामुळे हा जिव्हाळ्याचा प्रश्न सुटत असल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. उपस्थित मान्यवर यावेळी नगरसेवक कमलेश सिंह गहलोत, मधुकर राजूरकर, नगरसेविका सौ मोहिनी बोबडे, सौ ज्योत्सना राऊत, सौ कविता कुडमेथे, सिमरन पठाण, श्रीमती नलुताई शिवणकर यांची उपस्थिती होती. तसेच नगरपरिषद अभियंता स्नेहल बोमकंटीवार, पाणी पुरवठा अभियंता कोमल मानकर, तालुका समन्वयक भानुदासजी राऊत, प्रतीक बोबडे व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.
घनमीटर पाणी आरक्षण आपल्याला मंजूर केलं. त्याच्यानंतर सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्ताव तेरा अकरा दोन हजार पंचवीस माननीय प्रधान सचिव, नगर विकास विभाग, मुंबई यांना सादर.
आणि मग त्यानंतर आम्हाला पालकमंत्री साहेबांनी नागपूरला अधिवेशनात बोलावलं. अकरा तारखेला आम्ही गेलो. अकरा तारखेला आम्ही गेल्यानंतर साधारणतः दहा वाजता आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. तर मंत्री साहेब बंगल्यावर नव्हते. मग त्यांचं लोकेशन घेतलं तेव्हा कळलं की साहेब हाऊस झाल्यानंतरच बंगल्यावर येणार. तर सार त्या दिवशी अनायास प्रदीप भाऊ ठुणे नागपूरमध्ये भेटले आम्हाला. त्यांच्या मुलाच्या कामाच्या संदर्भात तेही पालकमंत्री साहेबाकडेच आले होते. तर साधारणतः दहा वाजतापासून तर रात्रीचे सव्वा नऊ वाजेपर्यंत आम्ही बंगल्यावर त्यांची वाट पाहिली. मग रात्री सव्वा नऊ वाजता मंत्री साहेब आले, संजय भाऊ राठोड, आणि त्यांनी मग आम्हाला सांगितलं की आपण आता साहेबांना भेटायसाठी बंगल्यावर जाणार, म्हणजे उपमुख्यमंत्री साहेबांना. त्याच्यानंतर आम्हाला ते बंगल्यावर घेऊन गेले रामगिरीवर आणि मग तिथे उपमुख्यमंत्री साहेबाची आमची भेट घालून दिली त्यांनी. तिथं प्रवेश सोहळा खूप मोठ्या प्रमाणात होता. यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा, आणखी काही जिल्हे होते. तर तेवढ्याही गडबडीमध्ये आमची भेट घालून दिली. आणि तेव्हा उपमुख्यमंत्री साहेबांनी पालकमंत्री साहेबांना उपसचिवांना फोन करायला सांगितला, सहस्त्रबुद्धे साहेबांना. आणि मग सहस्त्रबुद्धे साहेबांनी सांगितलं की उद्या यावर कारवाई होईल. मग ते झाल्यानंतर तिथून मग परत आम्ही रात्री वापस आलो. परत दुसऱ्या दिवशी गेलो बारा तारखेला. मग आमच्या पासेससुद्धा पालकमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या करून दिल्या होत्या. मग आम्ही तिथे होतो सचिवालयामध्ये. मग त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं की दोन ते अडीच वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे एस एल टी सीची मीटिंग आयोजित केलेली आहे. त्यानंतर मग ती मीटिंग दोन ते अडीचच्या दरम्यान झाली. त्या याच्यामध्ये.